आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळीस पोलिसांनी केले जेरबंद. मुर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचं पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक व वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक 30 रोजी दुपारच्या सुमारास मुर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात 3 लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करून 2 पुरुष व 3 महिलांना अटक केली. सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखाने 3 महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली, तर इतर 2 पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासाकरता अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणात परप्रांतीयांचे 12 महिला व पुरुषांची गँग असून त्यात 3 महिला व इतर पुरुष असल्याचं यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून मुर्तिजापूर शहरात परप्रांतातून आलेल्या पुरुष व महिलांचं वास्तव्य असून संशयास्पद असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई केली. सदर प्रकरणातील 7 आरोपींचा युद्ध पातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे. कारंजा पोलीस तपासकामी पंचशील वाडी येथील एका घरात वास्तव्यास असलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली तर सदर प्रकरणात मुर्तिजापूर इथं स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड व आरोपीचा तर काही संबंध नाही ना, अशा विविध प्रश्नांना शहरात उधाण आलंय. विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मुर्तिजापूर पोलीस हे अनभिज्ञ होते. प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा शहर पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे, हवालदार संतोष पाईकराव, गणेश जाधव, मयुरेश तिवारी, उमेश बिंबेकर, शेरू गारवे, खोलेश्वर खोपसे तपास कामी होते.